बोलले त्याच्यावर.
यांनी काल एका ज्येष्ठ नागरिकाला मारहाण केलेली आहे.
हे बोलले त्याच्यावर.
बाबुराव चांदेरे.
बाबुराव चांदेरे यांनी मारहाण केली.
मला ती फिल्म, ते छोटी क्लिप पाहायला मिळाली, हे अतिशय चुकीचं आहे. कुणालाही कायदा हातामध्ये घेता येत नाही. तो अधिकार कुणालाही आपण दिलेला नाही. त्याच्यामुळं मी सकाळी फोन केला होता, परंतु त्यांनी फोन डायव्हर्ट केलेला होता. त्याच्या मुलाशी मी बोललो. मुलगा म्हणला की नाही, ते घरात बाहेर गेलेले. मी त्याला म्हणलं की हे जे काही मी क्लिप बघितलेले ते मला अजिबात आवडलेले नाही आहे. अशा पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कुठल्या कार्यकर्त्यांनी केलेलं मी खपवून पण घेणार नाही. मला त्याच्या संदर्भामध्ये त्याला बोलून त्याला जाब विचारायचा आहे की याच्या पाठीमागचं कारण काय. आणि अरे बाबा, समोरच्यांनी कंप्लेंट केली तर कारवाई होणार.
बोलू दे ना.
तर तू तोंडी सांगून कारवाई होणार आहे. जर उद्याच्याला ज्याला कुणाला लागले त्यांनी पण कंप्लेंट केली पाहिजे. कंप्लेंट केल्यानंतर कारवाई होणार.